च्या आष्टी तालुक्यामध्ये एका चालकाला डांबून अमानुषपणे मारहाण केली. नेमकं काय प्रकरण होतं आणि का त्यांनी त्या मुलाला मारलं याबाबत सर्व काही खुलासा आता समोर झाला आहे. कारण की विकास बनसोडे असं मयत तरुणाचं नाव होतं. तो मूळचा जालना जिल्ह्यातील रहिवासी होता. तो आष्टी तालुक्यातील पिंपरी घुमरी येथील भाऊसाहेब क्षीरसागर यांच्याकडे ट्रक ड्रायव्हर म्हणून कामाला होता. क्षीरसागर यांच्या अल्पवयीन मुलीशी त्याचे प्रेमसंबंध सुरू होते असा संशय क्षीरसागर यांना काही दिवसापूर्वी लागला. याच कारणावरून मात्र क्षीरसागरने काही दिवसापूर्वी विकासला कामावरून काढून टाकलं. क्षीरसागरने विकासला कामावरून काढून टाकलं असलं तरी त्याचे मालकाच्या पोरीसोबत प्रेमसंबंध मात्र कायमच होते. परंतु मागील आठवड्यात विकास कड परिसरात आला होता. यानंतर तो क्षीरसागरच्या मुलीला भेटायला आला आहे. हे दोघे जण भाऊसाहेब क्षीरसागर यांच्या घरामागेच असलेल्या शेतामध्ये एकमेकांना भेटले. शेतात दोघंही वेगळ्या अवस्थेत दिसल्यानंतर मुलीच्या वडिलांचा संताप मात्र अनावर झाला. त्याने नातेवाईकासह विकास बनसोडे याला पकडलं. त्याला 2 दिवस एका पत्र्याच्या शेडमध्ये मात्र डांबून ठेवून अमानुष मारहाण केली. आरोपींना दोरी आणि वायरच्या सहाय्याने विकास बनसोडेला बेदम मारहाण केली. मारहाणीमुळे मात्र विकासचे संपूर्ण शरीर काळे निळे पडले होते. ही मारहाण इतकी भयंकर होती की विकासचा मात्र तडफडून मृत्यू झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. तसेच पोलिसांनी एका आरोपीला बेड्या ठोकल्या असून इतर आरोपींचा शोध देखील घेतला जात आहे.